विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत समाज कल्याण विभागाअंतर्गत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे समाज कल्याण विभागाअंतर्गत चालवले जाणारे जे शासकीय वसतिगृह आहेत त्याच्याबद्दल एक अपडेट आलेला आहे, त्याची माहिती बघणार आहोत. म्हणजे जे विद्यार्थी स्वाधार योजना घेतात, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा फॉर्म, तुम्हाला वसतिगृहाचा फॉर्म या अगोदर वेगळा भरावा लागत होता आणि शासकीय वसतिगृहाचा फॉर्म वेगळा भरावा लागत होता आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या योजनेचा फॉर्म वेगळा भरावा लागत होता. परंतु यावर्षी जे विद्यार्थी शासकीय वसतिगृहासाठी फॉर्म भरतील, म्हणजे यावर्षीपासून व्यावसायिक अभ्यासक्रमाचे फॉर्म जे ऑनलाईन पद्धतीनं झालेले आहेत, जे मुलं ऑनलाईन पद्धतीनंच वसतिगृहासाठी फॉर्म भरतील त्यांनाच यावर्षी स्वाधार योजनेचा लाभ मिळेल, अशी एक नवीन अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. तर ते आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, चला तर बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो की शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. म्हणजे ज्यांनी शासकीय वसतिगृहासाठी फॉर्म भरलेला नसेल त्याला स्वाधार योजनेचा लाभ या वर्षीपासून मिळणार नाही. म्हणजे मुळात GR मध्येच असं होतं की जे विद्यार्थी वसतिगृहासाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे स्वाधारबद्दल बोलत आहे यापूर्वी, परंतु ज्यांनी वसतिगृहाला फॉर्म भरला नाही आहे त्यालाही आतापर्यंत स्वाधार मिळत असे. परंतु या वर्षीपासून जे ऑनलाईन प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये जे विद्यार्थी शासकीय वसतिगृहासाठी फॉर्म भरतील आणि त्यांचा शासकीय वसतिगृहात नंबर लागला नाही तर तेच विद्यार्थी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे जे वसतिगृहासाठी फॉर्म भरतील आणि नंबर नाही लागला गुणवत्तेनुसार किंवा टक्केवारीनुसार तर त्यांचेच फॉर्म शॉर्टलिस्ट होऊन स्वाधार योजनेसाठी ग्राह्य पकडले जातील. आणि हे मग जे व्यावसायिक अव्यावसायिक अभ्यासक्रमाचे तर मुलांनी ऑनलाईन ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत तर त्यांच्यासाठी याच्यामध्ये काही दिलेलं नाही, परंतु त्यांनी मग त्या विभागाशी संपर्क आपल्याला करावा लागेल. परंतु जे आता व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जे ऑनलाईन फॉर्म भरले जातील, जर त्यांचा नंबर नाही लागला तर त्यांना तिथूनच ऑनलाईन फॉर्म जो आहे तोच त्यांचा ऑनलाईन फॉर्म स्वाधार योजनेसाठी ग्राह्य पकडला जाईल. तर बघूया मित्रांनो, बघा शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. आता आपण बघू याच्यामध्ये काय दिलेलं आहे. वसतिगृहासाठी ऑनलाईन पोर्टलवर अर्ज केला आणि वसतिगृहात नंबर लागला तर पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेचा अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, ज्या वर्षीपासून स्वाधार योजना सुरू झाली ते GR मध्येच नमूद आहे, किंवा आता जो नुकताच सामाजिक न्याय म्हणजे समाज कल्याण विभागाचे जे आयुक्त आहेत पुण्यामधील, त्याच्या कार्यालयाचं परिपत्रक आलं, त्याच्यातही हे म्हटलंच होतं या अगोदरच, आणि ते मी मागील व्हिडिओमध्ये वसतिगृहाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललो होतो, तर स्वाधारच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी बोललो होतो. तर बघा, जे वसतिगृहासाठी ऑनलाईन पोर्टलवर अर्ज केला परंतु वसतिगृहात नंबर लागला नाही, परंतु वसतिगृहात नंबर लागला नाही तर पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे का का होत होतं? आतापर्यंत विद्यार्थी वसतिगृहाचा फॉर्म वेगळा भरायचे आणि स्वाधार योजनेचा फॉर्म वेगळा भरायचे. आता स्वाधार योजनेचा फॉर्म वेगळा भरण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही असं पण म्हणू शकता, यावर्षी जे ऑनलाईन फॉर्म भरणार नाहीत त्यांना स्वाधार योजनेचा लाभसुद्धा मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला वसतिगृहासाठी आता ऑनलाईन फॉर्म भरावेच लागेल, तेव्हाच तुमचा त्याच्यातूनच जर तुमचा नंबर हॉस्टेलला लागला नाही, वसतिगृहात शासकीय वसतिगृहात प्रवेश झाला नाही, तर तुम्हाला स्वाधारचा लाभ घेता येईल. आणि त्याच्यातही तुम्हाला अर्ज तुमच्या कागदपत्र योग्य आहेत की अयोग्य आहेत त्याच्यानुसार तुम्हाला ते मिळेल लाभ. त्याच्यानंतर बघू आपण, वसतिगृहात प्रवेश न झाल्यास आपोआपच म्हणजे वसतिगृहात प्रवेश न झाला आपोआप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेकडे विद्यार्थ्याची नोंद होईल, म्हणजे डायरेक्टच होईल. म्हणजे मी तेच म्हणत आहे की तुम्हाला हॉस्टेलला प्रवेश नाही मिळाला तर तुमचा तोच फॉर्म स्वाधार योजनेसाठी तुमची नोंद होईल किंवा ग्राह्य पकडल्या जाईल. त्यानंतर त्यांना स्वाधार योजनेची शिष्यवृत्ती मिळेल. ज्याचा वसतिगृहात नंबर लागत नाही तर त्यांच्यासाठी स्वाधार योजना शासनानं निर्माण केली होती. तर जर तुम्हाला वसतिगृह नाही मिळालं तर या माध्यमातून तुम्हाला स्वाधारच्या योजनेची शिष्यवृत्ती प्राप्त होईल. पुढे जाऊया. मात्र त्यासाठी वसतिगृहात प्रवेश मिळावा म्हणून महा ITच्या पोर्टलवर, ते पुढे येणारच आहे की पोर्टल कोणतं आहे ते वेबसाईट मी देणार आहे, पुढच्या स्लाईडमध्ये आहे ते. तर महा ITच्या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला वसतिगृहासाठी प्रवेश मिळावा म्हणून अर्ज करायचा आहे, तेव्हाच तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ घेण्यास पात्र असाल, अन्यथा लाभापासून तुम्ही वंचित राहाल, हे लक्षात घ्या. पुढे जाऊया. वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तर पुन्हा स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे तेच आहे याच्यामध्ये, तुम्हाला स्वतंत्र अर्ज करण्याची गरज आहे का आता? नाही आहे. म्हणजे तुम्हाला जे वारंवार फॉर्म वसतिगृहासाठी वेगळा बनवा, याच्यासाठी वेगळा बनवा, खर्च अधिक होता, त्याच्यामुळे एकत्रच आता याचा तुम्हाला एकाच फॉर्ममध्ये तुमचे दोनही म्हणजे वसतिगृहासाठी आणि स्वाधारसाठी तुम्हाला एकच फॉर्म, एकाच फॉर्ममध्ये तुमचे दोन्ही कार्य होतील. पुढे जाऊयात. ठीक आहे. जर आता बघू की बघा अर्ज करावयाचे ऑनलाईन पोर्टल काय आहे ते आपण बघत आहोत. म्हणजे कशासाठी? शासकीय वसतिगृहासाठी, कारण तुम्हाला तेव्हाच काय मिळणार आहे, स्वाधार योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्ज करावयाचे ऑनलाईन पोर्टल बघू, अर्ज करावयाचे ऑनलाईन पोर्टल कसे आहे. तर याच्यासमोर तुम्ही जर WW लिहिल्या hmas.mahait government in log in किंवा गव्हर्नमेंट इन एवढं सुद्धा टाकलं तरी तुम्हाला तुमची ते पोर्टलचं काय होईल, पेज ओपन होईल. ते पेज तुम्हाला पुढच्या स्लाइडवर बघायला मिळेल विद्यार्थी मित्रांनो. तर या पोर्टलवर म्हणजे ही साईट जी आहेत, ही जे वेबसाईट आहे hmas.mahait.gov म्हणजे gov.in log in करायचं आहे तुम्हाला. या पोर्टलवर वसतिगृहासाठी प्रवेश मिळावा म्हणून अर्ज केला असेल तरच तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना स्वाधार योजना चा लाभ विद्यार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजे स्वाधार योजना काय आहे, तुम्हाला संपूर्ण खर्चासाठी वर्षाला 60,000 रुपये एका वर्षाला, म्हणजे 11वीसाठी तुम्ही घेतलं तर 60,000 रुपये, 12वीसाठी घेतलं तर 60,000 रुपये, असे दोन्ही वर्षासाठी 11वी आणि 12वीसाठी 1,20,000 रुपये मिळतात. ग्रॅज्युएशनसाठी जास्त मिळतो, कारण 3 वर्षाचं असेल तर 1,80,000 रुपये मिळतात, 4 वर्षाचं असेल 2,40,000 रुपये, 5 वर्षाचं तुमचं LLB सारखी डिग्री असेल तर 3 लाख रुपये मिळतात. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संपूर्ण खर्च व्हावा यासाठी दिला जातं. तर तुम्हाला या पोर्टलवर जाऊन काय भरायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊयात. तर मग ते पोर्टलचा आता तुमच्यासमोर हा पेज ओपन झालेला आहे, तुम्हाला दिसतो आहे पेज. बघा, अर्ज करावयाच्या ऑनलाईन पोर्टल कसं आहे, म्हणजे हे असं आहे. म्हणजे तुम्ही जे मी मागची तुम्ही वेबसाईट मी तुम्हाला सांगितली आहे, हे जेव्हा तुम्ही वेबसाईट सर्च कराल गुगल इंजिनवर किंवा गुगलवर, तर तुम्हाला काय मिळेल, असं पेज ओपन होईल. या पेजवर सिम्पली तुम्हाला पहिलं रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे तुम्हाला जे जे माहिती मागेल, आणि नंतर हे लॉग इन करायचं आहे. म्हणजे अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमची जे मूलभूत माहिती आहे, नाव गाव ते सगळं टाकायचं आहे, आणि तुम्हाला नंतर इथं तुमचा पासवर्ड तयार झाल्यानंतर लॉग इन आणि पासवर्ड टाकून तुम्हाला संपूर्ण काय होईल, अर्ज ओपन होईल आणि तो अर्ज संपूर्ण भरून घ्यायचा आहे. म्हणजे ऑनलाईन फॉर्मची ऑफलाईन, म्हणजे आता हा जो पूर्ण फॉर्म भरून झाला त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्या फॉर्मची तुम्हाला काय करायची आहे, प्रिंट काढायची आहे. म्हणजे तो काय हार्ड कॉपी आपल्याला ऑफलाईन घ्यायची आहे. ऑनलाईन फॉर्मची ऑफलाईन प्रत कुठे जमा करावी, म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तर मग तो ऑफलाईन परत तुम्हाला भरावा लागतो, तर तो तुम्हाला कार्यालयाचा पत्ता, म्हणजे महाराष्ट्रासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही काय आहे माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. मग त्या त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजे नागपूर असो, पुणे असो, औरंगाबाद असो, म्हणजे मुंबई असो, अमरावती असो, जे काही जिल्हे आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही जर लाभ घेत असाल तर तिथलं जे मेन सामाजिक म्हणजे समाज कल्याणचं जे कार्यालय आहे सहाय्यक आयुक्तांचं, तिथे तुम्हाला फॉर्म द्यायचा आहे, किंवा त्या कार्यालयाने ठरवून दिलेलं एखादी जे वसतिगृह वगैरे असेल तिथे हा फॉर्म, परंतु जनरली त्या कार्यालयात सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयामध्येच स्वाधार योजनेचा तुम्हाला फॉर्म ऑफलाईन प्रत काय करावी लागेल, सबमिट करावी लागेल. ठीक आहे, बघा तर हे असं तुम्ही हे बघू शकता. त्याच्यानंतर आपण जाऊयात. बघा आता शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. तर आपण बघू महा IT portal. तर ही एक बातमी आली होती, ही बातमी तुम्हाला लोकमत पेपरची बातमी आहे आणि हे 10 ऑगस्टला ही बातमी आली होती. ही बातमी तिकडे जे सहाय्यक आयुक्त आहेत लातूरचे त्यांची ही बातमी आहे आणि याच्यात डायरेक्ट लिहिलेलं आहे महा IT पोर्टलवर 30 ऑगस्टपर्यंत मुदत आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच हे 30 ऑगस्टपर्यंत मुदत आहे तुम्हाला वसतिगृहाचे अर्ज करण्यासाठी, तरच ते तुमचे स्वाधार योजनेचा फॉर्म काय करला जाईल, तुमचा ग्राह्य पकडला जाईल. म्हणून तुम्हाला 30 तारखेपर्यंत हा अर्ज करायचा आहे. हा अर्ज करणे म्हणजेच काय आहे, तुम्ही स्वाधार योजनेचा फॉर्म भरला असा त्याचा अर्थ असतो. बघा हे न्यूज बघू आपण. शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. आणि याच्यात काय म्हणत आहे जे मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं, तर मुदत केव्हापर्यंत दिली आहे, केव्हापर्यंत दिली आहे, 30 ऑगस्टपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. तरी मी थोडं याच्यातून जर तुम्हाला वाचून दाखवायचं म्हणजे तर या पोर्टलवर जे मी मागे पोर्टलचा प्रवेश मिळाला म्हणून अर्ज केला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ मिळणार आहे. वसतिगृहासाठी ऑनलाईन पोर्टलवर अर्ज केला आणि वसतिगृहात नंबर लागला नाही तर पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे आपोआपच वसतिगृहात प्रवेश न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेकडे विद्यार्थ्याची काय होईल, नोंद होईल आणि त्यानंतरच त्यांना स्वाधार योजनेच्या शिष्यवृत्ती मिळेल. मात्र त्यासाठी वसतिगृहात प्रवेश मिळाला म्हणून महा IT पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. म्हणजे जो विद्यार्थी वसतिगृहासाठी आता फॉर्म भरणार नाही त्याला स्वाधार मिळणार नाही, त्याला स्वाधार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेपासून त्याला काय करावं लागेल, वंचित राहावं लागेल. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. बघा पुढची स्लाइड. आता ही कालची न्यूज आहे, काल आली म्हणजे कालची तारीख 15 ऑगस्टच्या पेपरमधली नागपूरच्या लोकमतची न्यूज आहे. आणि इथल्या नागपूर जिल्ह्याच्या ज्या सहाय्यक आयुक्तांचं कार्यालय आहे, ज्या सहाय्यक आयुक्त आहेत नागपूरच्या सुकेशनी तेलगोटे मॅडम, त्यांचं पण कोटेशन याच्यात आलं आहे. आणि त्यांनी काय म्हटलं बघा, स्वाधार योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना अगोदर शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठीचा अर्ज करणे बंधनकारक आहे. ज्यांनी वसतिगृहासाठी अर्ज केला नसेल त्यांना स्वाधार योजनेचा लाभ मिळणार नाही. मग ती माहिती मी तुम्हाला, म्हणून तुम्ही वसतिगृहासाठी फॉर्म भरून घ्या तरच तुम्हाला स्वाधार योजनेचा लाभ मिळेल. बघा ही वेबसाईट अगोदर सांगितली ती वेबसाईट आहे आणि ही संपूर्ण बघा इथे काय म्हटलं आहे, जिल्ह्यात 26 वसतिगृह आहेत, 3000वर जागा आहेत. तर आणि किती संपूर्ण जागा मिळून किती आहे, 3140 जागा आहेत नागपूरच्या वसतिगृहाची, इतकी संख्या आहे. तर तुम्हाला आपोआप जर तुम्ही वसतिगृहाचा फॉर्म भरला, वसतिगृहात नंबर नाही लागला तर स्वाधारसाठी तुमचा फॉर्म वर्ग होईल. त्याच्यातून जर स्वाधारसाठी तुमचा फॉर्म जर घेतला गेला म्हणजे स्वीकारला गेला तर तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यामध्ये काय होईल, ते संपूर्ण पैसे काय होतील, जमा होतील. परंतु एक लक्षात घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला की महाविद्यालयीन विद्यार्थ्यासाठी याची मुदत किती आहे, 30 ऑगस्टपर्यंत तुम्हाला वसतिगृहाचा फॉर्म भरायचा आहे. म्हणजे असं समजा की 30 तारखेपर्यंत तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा सुद्धा काय भरायचा आहे, फॉर्म भरून घ्यायचा आहे. म्हणजे हॉस्टेलचा फॉर्म तो एकच, तर मुदत ही 30 ऑगस्ट आहे असं लक्षात घ्या. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण अशी संपूर्ण माहिती आज बघितली की कोणती माहिती बघितली की शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. आता बघूया की अशा पद्धतीचे वेगवेगळे विषय मी Vidyarthi Mitra या नात्यानं तुमच्यापर्यंत आणेन, घेऊन येत राहील. तर तुम्हाला जर अजून काही शंका असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मला संपर्क करू शकता. तर मला संपर्क करण्यासाठी मी तुम्हाला इथे जो नंबर दिला आहे याच्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही अडचणी आल्यास याच्यातून तुम्हाला क्लिअर नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला मॅसेज लिहू शकता आणि मी त्याचं तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. तर अजून एक तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, मी नागपूरमध्ये राहतो आणि मातोश्री रमाई अभ्यासिकेचा मी समन्वयक आहे. ही अभ्यासिका संपूर्णपणे तुम्हाला निशुल्क आहे. कुठल्याही जाती धर्माचा विद्यार्थी असो, त्याला आम्ही अभ्यास करण्यासाठी ही जे अभ्यासिका आहे ते निशुल्क पद्धतीनं तिथे उपलब्ध करून दिलेले आहे. तर याचासुद्धा लाभ घेण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता की अभ्यास करण्यासाठी याचा पत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोलीस चौकीच्या मागे जातत रोडी नंबर 1 मेडिकल रोडला ही लायब्ररी आहे, मेडिकल चौकातून 500 मीटरवर. तर यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता अभ्यासिकेचा लाभ घेण्यासाठी. परत हा जो आपण व्हिडिओ बघितला, शासकीय वसतिगृहासाठी जर अर्ज केला तरच तुम्हाला स्वाधार योजनेचा लाभ मिळेल. तर यावर्षीपासून ऑनलाईन फॉर्म झालेले आहेत व्यावसायिक अभ्यासक्रमाचे आणि ज्यांनी आता तुम्ही सर्वांनीच आता फॉर्म भरून घ्या, म्हणजे 30 ऑगस्टपर्यंत तरच तुम्हाला स्वाधार योजनेचा लाभ भेटणार आहे. पुन्हा काही तुमच्या प्रश्न असतील, काही समस्या असतील तर मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जे शिक्षण महाविद्यालयीन उच्च महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. धन्यवाद.